सांगितली होती मोठ्याची?
2000 रुपये.
2000 रुपये.
2000, 2000ला.
केवढ्याला घेतलंय मग? 2000ला. आणि हे लहान पिलू त्याची काय किंमत सांगितली होती?
1000 रुपयाला. यांनी 2200 रुपये.
2200. दाखवा एकदा पिलू. तर मित्रांनो बघा, 2200 रुपये सांगायची किंमत होती, 1000 रुपयाची खरेदी. पिलू एक नंबर आहे बघा. आणि 2000ला एक पिलू घेतलेला आहे. माल मस्त आहे बघा, माल सुंदर.
हे व्यापारी का ना 2200 रुपये म्हणायचे.
केवढ्याला घेतलंय मग आता हे?
900.
तर मित्रांनो 2200 रुपये सांगायची किंमत होती, 900ची खरेदी. पिलू सुंदर आहे बघा मित्रांनो, माल मस्त आहे. नमस्कार मित्रांनो, Bokadwala Bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो आज वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. मित्रांनो sakriचा बाजार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात स्वस्त बाजार आहे, पण इथला जो माल आहे हा बाहेर सेट व्हायला थोडासा प्रॉब्लेम देतो. तर इथला माल कसा सेट करावा किंवा मॉर्टॅलिटी होऊ नये म्हणून आपण खास आपल्या फार्मवर ट्रेनिंग घेऊन येत असतो. मित्रांनो रविवारी सुद्धा आपल्या फार्मवर बॅच होणार आहे, म्हणजे 12 जानेवारीला आपल्या फार्मवर शेळी, मेंढी आणि बोकड पालनाचं प्रशिक्षण होणार आहे. ज्या मित्रांना शेळी, मेंढी, बोकड पालन करायचं किंवा sakriमधून कमी किमतीमध्ये माल घेऊन तो आपल्या फार्मवर सेट करायचा आहे, अशा लोकांनी अवश्य ट्रेनिंग घ्यावी. कारण की आपण ट्रेनिंग मध्ये माल कसा सेट करावा किंवा मॉर्टॅलिटी होऊ नये म्हणून कोणत्या उपाययोजना कराव्या या सगळ्या गोष्टी त्यामध्ये आपण शिकवत असतो. मित्रांनो जे लोक सुरुवातीला बुकिंग करतील, म्हणजे पहिल्या बुकिंगला जे लोक करतील त्या लोकांसाठी फक्त 999 रुपये एवढी फी ठेवण्यात आलेली आहे. आणि जे लोक 10 तारखेनंतर बुकिंग करतील अशा लोकांसाठी 2100 रुपये एवढी फी ठेवण्यात आलेली आहे. मित्रांनो ज्या लोकांना ट्रेनिंग घ्यायची अशा लोकांनी लवकरात लवकर या संधीचा फायदा घ्या. म्हणजे जर तुम्ही प्री बुकिंग केले आधी तर तुम्हाला फक्त अर्ध्या पैशांमध्ये ही ट्रेनिंग मिळणार आहे. आणि जर तुम्ही 10 तारखेनंतर बुकिंग करत असाल तर तुम्हाला 2100 रुपये एवढे चार्जेस लागणार आहेत. आजचा हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. मित्रांनो ट्रेनिंग घेण्यासाठी 8484810500 या नंबरला संपर्क करा. धन्यवाद. तर मित्रांनो या ठिकाणी बारीक बच्चे आणलेले आहेत दादांनी. पिलं बघा, पिलं खूप सुंदर आहेत, माल मस्त आहे मित्रांनो, एक नंबर माल आहे. पिलं बघा, निरग माल दिसतोय एकदम, एकाच्याही नाकाला सर्दी नाही. बुक्की बंद पिलं, थोडे स्ट्रॉंग आहेत. जवळजवळ 3 महिन्याचा पुढचा माल आहे मित्रांनो. आणि हे काही काही 5 महिन्याचा पुढचा माल आहे बघा. मोठे bokad सुद्धा आहेत, पिलं छान आहेत. काय किंमत सांगितली नगाची?
ते 3000 प्रमाणे घेतले.
3000 रुपये कानाने.
कानाने.
सर लाट घेतला काय कान देणार?
नाही घेतले ते आम्ही.
घेतलंय का?
हा, आम्ही घेतले.
3-3 हजारने दिलेले आहेत.
आम्ही दिले 3 आम्ही पण सुरुवातीला 4000 सांगितलं.
काय काय किंमत सांगितली होती? 4000 सांगितले होते. लहान मोठे सगळे एकत्र घेऊन टाकलेले आहेत.
हा, एक लाटमध्ये 3000 प्रमाणे.
3000 रुपये नगाने. तर मित्रांनो बघा, 4000 रुपये नगाची किंमत सांगायची होती, दादांनी 3000 रुपये नगाने बच्चे खरेदी केले. जवळजवळ 10-12 बच्चे आहेत मित्रांनो. पिलं एकदम सुंदर आहे बघा, माल मस्त घेतलेला आहे या ठिकाणी. तर मित्रांनो या ठिकाणी बघा बारीक बच्चे आणलेले दादांनी, पिलं खूप सुंदर आहेत, माल मस्त आहे मित्रांनो. बघा निरग माल आहे, महिन्याचा बच्चा माल मित्रांनो, 1 महिने, 2 महिने, 1.5 महिने असा माल आहे बघा. या ठिकाणी पिलं घेणं चालू आहे. दादांना कसे वाहत आहेत बघा, बाबांते पण काय किंमत सांगतायत त्यांना. पिल्लं तर छान आहे त्या ठिकाणी, निरग माल आहे सध्या तरी. bokad आहे मित्रांनो तो.
बोल ना, तू बोल ना. बोल, काय देणार तुम्ही? तुम्ही काय देणार?
केवढ्याला सांगितलं त्यांना?
मी 3.5 सांगितलं.
मागा.
बोल बाबा, बोल.
केवढ्यापर्यंत पाहिजे बाबा?
बोल बाबा. कुठे?
मित्रांनो, पिला बघा, पिला चांगलं आहे. 3500 रुपये सांगितलेले आहेत बाबांनी, अजून दावणी लावलेला आहे. पाहू आपण बाबांनी ते केवढ्यापर्यंत मागतायत. मित्रांनो, 3500 रुपये सांगायचे आहेत. बाबांनी मागितलेले निघून गेले. बाबा ते पिल्लं खूप सुंदर आहेत. घेतला त्यांचा व्हिडिओ घेतला ना. पिल्लं खूप सुंदर आहेत बघा, रिजनेबल रेंज मध्ये ना, कारण की सांगायची किंमत वेगळी राहते, पण जर तुम्ही आले बार्गेनिंग लावला, दाव लावला तर 100% या ठिकाणी बार्गेनिंग होऊन जाणार आहेत. पिल्लं खूप चांगले असतात sakri मार्केटला, फक्त पिल्लं सेट करता आले पाहिजे घरी जाऊन. माल मस्त बघा, सुंदर माल. 3000 रुपये सांगायची किंमत आहे, पण 2100, 2200, 2000, 1500 असं तुम्हाला हा माल भेटून जाईल. पिल्लं सुंदर आहे त्या ठिकाणी. या ठिकाणी दादाने बघा चारा खाते बच्चे आणलेत मित्रांनो. टॉप क्वालिटी माल आहे, बच्चे एक नंबर आहेत, पिल्लू सुंदर आहेत बघा. सगळा निरग माल आहे मित्रांनो, गावरान जातीमध्ये माल आहे, गावरान काय काठीवाडीचा माल येतो मित्रांनो. या ठिकाणी पिल्लं खूप सुंदर येतात, माल मस्त येतात मित्रांनो. हे सुरुवातीचे 2-3 व्यापार दाखवतो मी, एकदम चांगला माल आणतात, निरग माल आणत असतात मित्रांनो. बघा दादा ते सुद्धा नेहमी sakri मार्केटला येतात. चारा खाते बच्चे आणलेले आहेत. काय किंमत सांगायची आज?
3.5. हो, लाट घेतला तर.
3500 सांगायचे, लॉट घेतला तर करून देणार आहे मित्रांनो. बघा 3-3.5 हजार रुपये सांगायची किंमत आहे, पण जर माल खरेदी करायला तर 100% या ठिकाणी बार्गेनिंग होऊन जाते. पिल्लू खूप सुंदर आणलेले असतात बघा, एक नंबर माल आणतात दादा ते सुद्धा. म्हणजे माल तुम्ही कसं इथून जर घेतला तर घरी जाऊन सेट केला तर 100% तुम्हाला प्रॉफिट होणार असतो मित्रांनो. पिल्लं सुंदर आहेत बघा या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी दादा ते 4 बच्चे घेऊन उभे आहेत बघा. पिल्लं एकदम छान आहेत, जवळजवळ महिना, 1.5 महिना, 2 महिन्याच्या आसपासचा माल आहे. म्हणजे 1 महिन्यापासून तर 2 महिन्यापर्यंतचा माल आहे. महिन्याचा तर दिसत नाही मला, 1.5 महिने, 1.5 ते 2 महिन्याच्या आसपासचे पिल्लं आहेत मित्रांनो. काही 3 महिन्याचे, 4 आणि 4 bokad आहेत. पिल्लं खूप सुंदर आहेत बघा.
2500 परमाने.
2500 प्रमाणे तोंडाने सांगून दिलेले आहेत. पाहू आपण काय किंमत लागते यांची. चारी bokad आहेत, 2500 रुपये कानाचे सांगायचे आहेत मित्रांनो.
2500 रुपये
दादा ते दावला होत आहेत, पाहू आपण काय लावला होत दादा ते.
बोकड्या का चारी? स्वस्त मागितले ना, काय वांधा नाही भाऊ.
हो, पण आमना घेवाय घ्या तवर घेवाय जातात त्या कोण बांधाय घ्या आमना
काय देत आते बी काय बिघडेल नाही का हो?
काय रुपया.
राग नाही आपले, राग घट येतच आपण. काय देणार नाही देणार का हो?
मग विकायला आले ते
2000.
2 प्रमाणे मागवून घेतलेला आहे मित्रांनो माल.
दोन परमान दे टाका ना. 2400 परमान, 2300 परमान,
2300 बोललेले दादा ते, 2200 बोललेले आहेत.
2200 परमान लेस का
2 चाळी आहे
नाही?
सांगायचे, 2200, 2 चाळी आहे.
चारी चारी मागताय दादा ते.
चल दे दे जाओ.
दोन प्रमाणे देऊन दिले. किती दोन दिलेत का त्यांना?
फोन पे हा दोन परमाने चार ही बच्चे.
दोन प्रमाणे चारी बच्चे देऊन दिलेत मित्रांनो. बघा सांगतो काय, सांगायची किंमत वेगळी राहते, पण जर तुम्ही खरेदी करा तर 100% या ठिकाणी बार्गेनिंग होऊन जाते. पिल्लं खूप सुंदर आहेत. चार चार पिल्लं घेतले, दोन प्रमाणे 8000 ला माल घेतलेला आहे. बघा पिल्लू चांगले, एक नंबर माल घेतला या ठिकाणी. मित्रांनो या ठिकाणी गावरान जातीमध्ये दादानी बच्चे आणलेले आहेत. पिल्लं बघा, पिल्लं खूप सुंदर आहेत मित्रांनो. उंचीप्रमाणे पिल्लं लावले त्या ठिकाणी सगळा माल मोठा माल आहे आणि त्या ठिकाणी थोडासा लहान माल आहे. एक नंबर बच्चे आहेत मित्रांनो. सध्या सागरी मार्केट बच्चे टॉप क्वालिटी मध्ये येतात, कारण की वातावरण निघून गेलेलं आहे मित्रांनो. दोन पैसे जास्त जातात पण पिल्लं एकदम निरोगी येतात मित्रांनो. या आधीचे जे बाजार होते स्वस्त होते, आजपासून जे पुढचे बाजार आहे थोडेसे टाईट राहणार आहेत, पण पिल्लं या ठिकाणी निरोगी येणार आहेत. टॉप क्वालिटी मध्ये माल मित्रांनो, एक नंबर बच्चे आहेत. या ठिकाणी सौदा सुद्धा लागणं चालू आहे. पाहू आपण काय किंमत सांगताय दादा ते. माल बघा एकदा, पुन्हा एकदा माल बघा, एक नंबर माल आहे.
नाही रे भाऊ, मागं बायांचे.
4 प्रमाणे 9 नग सांगितले त्यांनी.
अरे राहू दे ना, त्या बाकीना उल्हास आहेत ना. त्या काय चार चार उल्हास आहेत, पाचच मोठला आहेत ना.
4000 प्रमाणे 9 नग आहेत मित्रांनो. हे हो आपण काय किंमत लागते दादा ते माल चेक करतात या ठिकाणी. केवढ्याला म्हणतात हो आपण
दोन परमाने, दोन परमाने, दोन परमाने पुरा लाट ना लाट.
2000 प्रमाणे सगळा नग मागून घेतलेले टोटल नग. हो आपण काय किंमत सांगतात ते शेवटी
2500 परमाने लावा.
2500 सांगून दिलेले आहेत.
राहू दे भाऊ, राहू दे मग.
2500 ने मागून घेतला मित्रांनो टोटल माल. लहान मोठा सगळा सर सगळं 2500 ने मागून घेतलेला आहे. शेवट केवढ्याला सांगितलं त्यांना?
शेवट 4000 प्रमाणे.
4000 प्रमाणे. तर मित्रांनो 2500ची बोली लागलेली आहे, शेवट 4000 सांगून दिलेले सर सगळं त्यांनी. पिलं बघा, पिलं खूप सुंदर आहेत, माल मस्त आहे मित्रांनो या ठिकाणी. तर मित्रांनो या ठिकाणी जुताबा पाटलांनी नेहमीप्रमाणे पिलं आणले. पिलं बघा, पिलं खूप सुंदर आहेत मित्रांनो. सगळा एक शिक्का आहे, काळ्या रंगात पिलं आहेत मित्रांनो. गावरान जातीमध्ये माल आहे, थोडा मोठा माल आहे. एक नंबर वरचे त्या ठिकाणी सौदा सुद्धा चालू आहे. पाहू आपण काय सौदा चालू आहे.
पाच कोटी त्याला टाकू मी. तुम्ही जरा हा सगळा जाऊ द्या. तुम्ही कोणते काढणार आता? बोला काका. ते तीन प्रमाण मागताय. हा, तुम्ही कोणतं कोणतं काढणार आता?
3 प्रमाणे बच्चे निवडून मागतात मित्रांनो. पिलं बघा, पिलं खूप चांगले आहे, एक नंबर क्वालिटी आहे. भाऊ आपण शेवटी सौदा कितीला होतो? 3 प्रमाणे मागितलेला आहे.
आणि काढणार बच्चे आता हे नाही.
केवढ्यान बोलले,
ते तीन प्रमाण मागतायत. हो, मी 4.5 बोलले. अहो कमी जास्त करून गेला याचे.
काय लावणार?
3.5 प्रमाण मागतायत आता. मी थोडा कमी जास्त करून गेला याचे.
बरोबर मित्रांनो 3.5 प्रमाणे मागितलेलं आहे. दादा ते 4500 रुपये सांगतायत, कमी जास्त करून घेणार मध्ये. पिल्लं खूप छान आहेत, माल मस्त आहे मित्रांनो या ठिकाणी. तर मित्रांनो 3 प्रमाणे 10 बच्चे मागत होते दादा ते, पण एवढंच आहे, मोठा माल काढत होते, सगळा लहान माल बाजूला वगळायचा होते.
पिल्लं खूप सुंदर आहेत मित्रांनो.
चार प्रमाण मी सांगतो, 3.5 प्रमाण
थोड्यावरून थोड्यावरून शोधा या ठिकाणी असं केलेलं आहे. पाहू या ठिकाणी काय रेट लागतोय. परत एक पार्टी आलेली आहे मित्रांनो या ठिकाणी बघा. कसं आहे, माल खूप चांगला येतो मित्रांनो. हे जे 2-3 व्यापारी मी दाखवतो खूप चांगला माल आणतात आणि यांच्याकडे कसं आहे बोली लगातार लागत असते. पिल्लं खूप सुंदर आहेत बघा, माल एक नंबर आहे. शेवट काय लावणार मग? सरसकट सरसकट थोडाफार करून घेणार त्याच्यात बी.
चार प्रमाण लावून ना. हा हा.
हा, तर मित्रांनो बघा 4000 प्रमाणे सांगून दिलेले सरसकट, त्यांनी त्याच्यात सुद्धा बार्गेनिंग करून घेणार. म्हणजे 3500 रुपये नगाची त्यांना अपेक्षा आहे. आपल्याला अंदाज येऊन जातो मित्रांनो, कारण की 3 प्रमाणे मागितले दिले नाही, पण 3.5 प्रमाणे सगळा माल सोडून दिला होता. आणि पिलं बघा, पिलं खूप सुंदर आहे. जितूबाबा पाटलांचा माल आहे, एक नंबर पिल्लं आहेत मित्रांनो. या ठिकाणी दादांनी कोकरू आणले मित्रांनो. पिलं का पिलं खूप छान आहे मित्रांनो. थोडस जुलाब करता येते, पण कसं आहे घरी जाऊन जर तुम्ही त्याला गोळ्या औषध पाणी केलं तर सगळ्या गोष्टी कव्हर होणार आहेत. माल एक नंबर आहे बघा, पिलं सुंदर आहे. काय किंमत सांगितली?
4.5.
4500 रुपये. केवढ्याला मागितलाय?
3.5.
3.5ला मागितलाय. केवढ्यापर्यंत सोडायचा आहे मग? 4 पर्यंत.
हा.
मित्रांनो बघा 4.5 सांगायचे, 3.5ला मागणी झालेली आहे, 4 पर्यंत अपेक्षा आहे त्यांची. पिलं सुंदर आहे बघा, माल मस्त आहे मित्रांनो. मित्रांनो या ठिकाणी जोडी आणलेले पिलं खूप सुंदर आहेत, माल मस्त आहे बघा, एक नंबर माल आहे, मोठा माल आहे मित्रांनो. 5 महिन्याच्या आसपासचे पिले दिसत आहेत. थंडीमुळे वळत आहेत, बाकी काहीच नाही. थंडी खूप आहे, प्रमाणाच्या बाहेर थंडी आहे सध्या साक्रीमध्ये, त्याच्यामुळे कसं आहे माल सेट व्हायला थोडासा प्रॉब्लेम होतो. पिलं सुंदर आहेत. काय जोडीचे सांगितले? केवढे बोलले जोडीचे?
14,000.
केवढ्याला मागितले त्यांनी?
त्यांनी 8,000.
8ला मागितले. काय अपेक्षा आहे तुम्हाला मग?
हा?
केवढ्यापर्यंत जायला पाहिजे?
आम्हाला 11-12 पर्यंत झालं.
11 पर्यंत अपेक्षा आहे. तर मित्रांनो बघा 14,000 सांगायचे तर 8ला जोडी मागितली गेलेली आहे, 11ची अपेक्षा आहे. पिल्लं सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे मित्रांनो, एक नंबर माल आहे, मोठा माल आहे. मित्रांनो या ठिकाणी गावरान जातीमध्ये कोकरा आणले. पिल्लं बघा, पिल्लं खूप सुंदर आहेत मित्रांनो. या ठिकाणी शोधा सुद्धा चालू आहे. जवळजवळ त्यांच्याकडे 5 कोकरं आहेत आणि 3 bokad आहेत मित्रांनो. पिल्लं सुंदर आहेत. काय किंमत सांगितली कोकरांची?
कोकऱ्यांचे 5,500.
5,500 रुपये कानाने. केवढ्या मागितले तुम्ही?
3,000ला.
3,000 आणि. तर मित्रांनो 5,500 रुपये कानाने सांगायची आहे, 3,000 रुपये कानाने मागितलेलं. पिल्लं खूप सुंदर आहेत बघा. सायखेड्याचे आहेत का तुम्ही?
हा.
सायखेड्याला काय भाव चालू आहे?
या 3100 3200 झाला आता.
3100 3200 ला मिळतात. कधी?
हा मग काय ते थकटेल.
गुरुवारी?
हा
गुरुवारी बाजार राहतो ना, गुरुवारी बाजार राहतो. 3100 3200 सायखेड्याला सांगतायत ते. जाण्याचा प्रयत्न करू आपण सायखेड्याला, पण मला नाही वाटत एवढा स्वस्त मिळेल, कारण की
नाही तसं नाही.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये साक्रीपेक्षा दुसरा स्वस्त बाजार नाही मित्रांनो. पिलो का पिलो खूप सुंदर आहे, माल एक नंबर आणलाय दादांनी. तर मित्रांनो 3 बोकडांचा शोधा चालू आहे. 5,000 रुपये कानाने सांगायची किंमत आहे. दादांनी 4,000 रुपये नगाने 12,000 रुपये देऊन दिलेले आहेत. 4,000 रुपये नगाने 12,000 रुपये देऊन दिलेले आहेत. पिलो खूप सुंदर आहेत मित्रांनो. आणि पाचने सांगितलेले आहे.
मग भाऊ काय बोलणार तू काय अरे सांगणार आहे एक टीव्हीवर जाईल तुझा फोटो.
जाऊ द्या ना हो, काय एवढं चांगला मागेल ना. हा तर मित्रांनो बघा 5000 रुपये नगाने मागितलेले आहेत, म्हणजे 15,000 रुपये अपेक्षा आहे. त्यांनी 12,000 रुपये दिलेले आहेत, 12,500 रुपये देण्यास तयार आहेत ते.
चांगला उभा राहायचा ना
मित्रांनो पिलं खूप सुंदर आहेत या ठिकाणी. ओके, तर मित्रांनो बघा 15,000ला 3, 15,000ला 3 सांगितलेले आहेत. तर मी त्यांना 13,000 रुपये देण्याचे बोली केलेली आहे. पिलं खूप सुंदर आहेत बघा. ए जाऊ द्या ना, दे ना माल, काय एवढं. 13,000 मध्ये तिघ नग सोडायला लावलेत मित्रांनो. पाहू आपण, माल चांगला आहे.
ये कैसे बड़ा बच्चे है बच्चा यार,
ए ते पळून चालत ते.
कैसे बड़ा? अरे पैसे मोजून घ्या, रात्री काम ज्यादा त्याच्या व्यवहार चालू आहे ना. 9 10.
तर मित्रांनो 3 पिल्ल आहेत, 13,000 ला मी सोडण्यासाठी त्यांना सांगितलं.
लोक मनावण्या करून
पिल्ल खूप सुंदर आहेत बघा. का हो 13 मध्ये?
नाही हो,
नाही हा,
मग काय अपेक्षा आहे?
हा
काय अपेक्षा आहे मग?
अपक्ष काय तुम्हाला
13,000 दिलेत त्यांनी मोकळे चोकळे. जाऊ द्या, किती मोजणार आहे तुम्ही? हा
14.5 आहे शेवट, 14.5.
हा कोणाला पोटाला देशील?
नाही हो, नाही नाही.
जाऊ दे.
किती म्हणताय? किती?
अरे पाय नव्हते रे, काय लावून आला
फायनल सांगणार
14.5 म्हणतात ते आणि 13 दिलेले.
पण.
13 दिले, मी ते सांगतोय त्यांना. मग किती म्हणताय ते आता?
तुझे बी जाऊ दे 14.5, तुझे बी अजून 500 टाकले मला बी काय
नाही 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 नाही
नाही
अरे नाही ना, अरे नाही ना, अरे नाही यार, मला पोटात राहू दे.
नाही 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 नाही. अरे बाबा
13,500 रुपये देऊन दिलेत मित्रांनो त्यांनी, 13.5 देऊन दिलेले आहेत.
नाही रे भाऊ,
1000 रुपयासाठी अडवून पाहतायत. पिल्लं सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे मित्रांनो या ठिकाणी. हा
अरे अरे ऐक रे.
14.5 सांगून दिलं
हा मरशील तर रविवारी मरशील रे.
पोटाला मला काही.
आम्हाला. पोटाला काय आम्ही
अरे नाही समझ यार इसको. मरशील तर रविवारी मरशील का बेटा? असं नाही चालत ना, असं नाही चालत ना.
अरे आम्ही म्हणतो भाडं थोडं घालून इकडे लांबून आणले आम्ही मामा.
हो हो, ही बात बी बरोबर आहे बेटा.
500 रुपये करतो तू राहिला
नाही पण आम्हाला बी पैसे बनायचे,
नाही,
चांगला मागून घेतला, जाऊ द्या ना दादा. काय एवढं
पैसे बनायचे ना आम्हाला.
आम्ही बी भाडं थोडं करून आम्ही 500 रुपये भाडं घालून इथं आणले.
दादा,
पैसे बनावचे
एक मिनिट पाहू दे मला.
जानते जानते छोड़ी एक तो बहुत यार.
बच्चे चांगले तो बच्चा ना, अडचण नाही काही.
अरे पैसे बी चांगले दिले ना.
पैसे पैसे
पैसे बी चांगले दिलेले ते बी बुवा.
पैसे आम्ही
पैसे का कम दिले.
नाही देतो का भाऊ?
500 रुपये भाडं घालून इथं बाजारात आणले.
अरे मग आणखी 500 500 करतो काय तू?
केवढे म्हणताय तुम्ही वरून?
नाही ना,
500 रुपये. हा थोडंफार करून घ्या ना म्हणा हो.
नाही हो, काय थोडंफार नाही नाही
हा
ठीक आहे, 100 देऊन
नाही नाही 100 आणि 200 करू नको तू.
जाऊ दे या साहेबांचा मान ठेवला मी आता.
मला 100 आणि 200
साहेबांचा मान ठेवला. हा या याच्या मान ठेवला.
जाऊ द्या हो, जाऊ द्या ना, बरोबर दिला ना. अहो तुमचे पैसे बरोबर होऊन गेले ना, काय एवढं टेन्शन घेऊ तुम्ही, नंतर पस्तावे करणार अजून.
नाही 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 नाही.
काय म्हणा 100
हा कसं बोलला?
मित्रांनो माल चांगला आहे, कारण की सुरुवातीला जो भाव लागला ना मित्रांनो एकदा, नंतर त्या मालाला भाव लागत नाही.
अरे असं चालत का रे
आपला कायमचा अनुभव आहे. पण आता कसं आहे, दादा ते थोडा वरून अडवून पाहतायत बघा, 100 रुपये वरून द्यायला तयार आहेत, 500 वरून अडवून पाहतायत दादा ते. बोल रे तू, बोल ना एक शब्द सांगताना समजा समजा त्यांना समजा.
बोलणार आहे चांगला माणूस येणार आहे तू रे.
काय काय मी तो निकाल
काय सांगणार दादा, काय सांग?
हा 14.5,
14 बोलून आला, 13 देऊन दिले.
बरोबर सांगितलं, द्यायचं असन घ्या, नसन पटत तर डायरेक्ट निघा.
कितीला?
14.5 सांग.
14.5 सांगेल तुम्हाला.
हा.
14.5ची आडी आहे त्यांची मित्रांनो. 13.5, 13.5 आणि 200 रुपये वरती देत आहेत ते, म्हणजे 1370 रुपये माल देत आहेत आणि ते 1450, 1450 नाच होत आहेत. 14,500 रुपये नाच होत आहेत, 1370 बोलतायत. हो, आपण माल कितीला होता मित्रांनो? 14ला मागितलेला होता, 14.5ची अडी होती. पिल्लं सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे मित्रांनो. या ठिकाणी व्यवहार नाही झालेला, दादा ते निघून गेले, 500 वरून व्यवहार अडकलेला आहे. माल मस्त आहे बघा या ठिकाणी. या ठिकाणी मित्रांनो पिल्लांचा शोधा चालू आहे. पिल्लं का पिल्लं खूप सुंदर आहेत, कोकरे आहेत मित्रांनो. दादा ते निघून गेलेले आहेत. काय मागितलं विचारू आपण. पिल्लं खूप छान आहेत बघा, एक नंबर माल आहे. जवळजवळ 7-8 नग दिसतात मला, ते 8 नग दिसत आहेत, 8-9 नग. कसं काय सांगितले?
हे सांगायचं 5.5 आहे, द्यायचं 5.
केवढ्यात मागितले बाबांनी?
बाबांनी काय नाही, 5 ने मागावून गेलं.
5ने मागितले झाले मित्रांनो.
हा.
5,500 रुपये सांगायचे आहेत. 5.5चा 5ने मागणी झालेली आहे. रोखठोक सांगून दिले त्यांनी. 5.5 पर्यंत आला तर सोडून देणार आहेत. माल खूप छान आहे बघा, पिल्लं सुंदर आहे. 5.5ला परवडेबल माल आहे. एक नंबर कोकरे आहेत मित्रांनो, टोटल निरग माल आहे. बच्चे बघा, बच्चे सुंदर आहेत मित्रांनो. या ठिकाणी बघा गावरान जातीमध्ये कोकरा आणलेले आहेत. पिल्लं का पिल्लं खूप सुंदर आहेत, माल मस्त आहे मित्रांनो. काय कान बोललो तो?
आम्ही 5.5 सांगितलं.
केवढ्यात मागितला?
4,900 फायनल.
4,900, 5.5 बोललेले आहेत मित्रांनो. बघा 5,500 रुपये सांगायची किंमत आहे. 4,900 मागणी झालेली आहे. पिल्लं सुंदर आहेत मित्रांनो या ठिकाणी. हो, आपण कितीपर्यंत शोधा होतोय? कस काय म्हणतात शेवट? 5.25 ने सांगतायत, केवढ्यापर्यंत चालेल तुम्हाला?
आम्ही 49,000ला मागेले,
तुम्ही केवढं सांगा दादा?
आता ते बोलले 4,900ला बोलले ते, पण त्यांची 5.25ची अपेक्षा आहे.
4,900ला. हा, 5.25ची अपेक्षा आहे.
थोडाफार तर चढावं लागेल, कारण की डिफरन्स जास्त आहे.
आता टच फार चढून गेलो ना, किती चढायचं?
थोडंफार चढणार तर मग करून देणार आम्ही सुद्धा मध्ये.
दादा त्यांचा दान दादा ओरिजिनल झाला, त्यांचा दान पायाला तेवढं झालाय आमच्या हिशोबात.
हा,
पण मग आता बघा तुम्ही
तर मित्रांनो बघा 5.25 सांगायची किंमत आहे. 4,900 मागून घेतलेले. किती किती कोकरा टाकणार आहेत?
लॉटच आहे, लॉटच आहे.
सगळं टाकणार आहेत ना? तर मित्रांनो टोटल लॉटचा शोधा चालू आहे. पिल्ल सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे मित्रांनो या ठिकाणी. मित्रांनो 5,500 सांगितले, 4,950 ने मागितलेलं आहे.
ना पाचची गाडी हो.
4,950 ने सांगितलेलं आहे.
तसं नाही हं, मी काय बोलू, त्याची पाचची गाडी होती ना, तर पाचची लावून दे म्हणे.
5.25ची अपेक्षा आहे.
अरे अण्णा, 5ची आडी होती, 50 रुपयाची तुम्ही ठेवू शकत नाही का?
4,950, 50 रुपयासाठी मान ठेवताय.
हिरायत माणसाला
अरे आम्ही 5,000 बी देऊन देऊ, त्याचं नाही सोडून, पण तू 50 रुपयाची किंमत ठेवत नाही.
5,000 पर्यंत अपेक्षा होती.
हिरायत माणूस काय
4,950 मागितलेले.
नाही, तुला वाटतं का 50 रुपयाची किंमत ठेवत नाही?
हो, आपण
हिरायत माणूस आता तुम्ही काय करणार? 5-50 तोडणार फक्त. हिरायत, हा हिरायत माणूस तोडणार.
50च तोडले ना, मग किती तोडले?
हा
5.5ची अडी होती. 4,950चा मागणी झालेली आहे. तर पिल्लं खूप छान आहेत मित्रांनो.
अरे तूच नको ठेवू.
जाऊ दे आता, तो नाही ऐकणार 50 करताना.
मित्रांनो 5ची अडी आहे, 4,950 ने मागणी चालू आहे. 50 रुपयासाठी सोडा या ठिकाणी अडकतोय बघा. हो, आपण काय म्हणतात दादा ते शेवटी?
4950 ने मागणी, 5000ची अडी आहे समोरच्याची. मित्रांनो बघा, 5000ची अडी होती, 4950 ने माल सोडून दिलेला आहे. पिल्लं सुंदर आहेत, माल चाललेला आहे, एक नंबर माल आहे बघा. कुठं चाललाय माल?
सावकारवाडी, मालेगाव तालुका.
मालेगावला. तर मित्रांनो, मालेगावला 5000ला 50 कमी ना?
हा, 5000.
5000ला 50 कमी असा विषय झालेला आहे. पिल्लं सुंदर आहे बघा, माल मस्त आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या ठिकाणी गावरान बोकडांमध्ये शोधा चालू आहे बघा. 5500 रुपये कानाने सांगितले, साडेपाच ना हो? साडेपाच ने सांगितलेला आहे माल आणि 5400 ने मागितलेला आहे समोरच्याने. थोड्यावरून या ठिकाणी झिकझिक चालू आहे. पिलं बघा, पिलं सुंदर आहेत मित्रांनो, एक नंबर माल आहे. हो, आपण कुठंपर्यंत होतो शेवटी. आता कसं थोड्यावरून लावून पाहतो त्या ठिकाणी. माल मस्त आणलेला आहे बघा, पिलं सुंदर आहे. मित्रांनो, 5450 मागतायत ते आणि 5400 ने समोरचे मागतायत.
असा सौदा होईल बरं का?
त्यांचं काय नातं गोतं निघून गेलं मित्रांनो.
नाही नाही नाही, त्याच्यात ते नाही होणार.
पाहू आपण आता शोधा कसा होतो, झिकझिक चालू आहे त्यांची.
फक्त आता कसं आहे, काका बोलले म्हणून
हो दादा, हात टाकाय
आता बरोबर आहे ना.
5400
पाहुणे आपले काका काका दिसले म्हणून आम्ही लाज घातली.
काका म्हणून उभं राहिलो मी. ते काका मी फक्त 500 कमी करेल.
एक एक कोकरा हात टाका तुम्ही.
अहो, ते हात काय आता दररोज पाहतो त्याला काय हात टाकायला
तुम्ही पाहू नका, टाका तसे असतील तर टाका.
हात काय टाकी त्याची
नाही नाही नाही.
50 वरून झिकझिक चालू आहे मित्रांनो.
डोळ्यानं दिसतं ना आपल्याला.
पिल्लं चांगले आहेत त्या ठिकाणी, माल चांगला आहे बघा. 5400 आणि 5450 असा थोडासा वरून शोधा त्या ठिकाणी अडकलाय. त्यांचे संबंध गुंगले जवळचे. हो, आपण द्या ना, द्या, बेन पावती देऊन मोकळं होऊन जाणार काय एवढं. हा, पण घ्या करून काय 50-50 वरून काय पाहू नका त्यांना. कुठं गेलं जायचं हा?
जाऊ दे, काय 50 का तुम्ही अशा करता तुम्ही नका पाहत त्याच्याकडे म्हणणं
नाही नाही नाही, ते 50 नाही नाही, 5400 बरोबर.
त्याला टाक
हा? तर मित्रांनो, 5450 ने व्यवहार डन झालेला.
द्या.
पिल्लं सुंदर आहे. कुठं चाललाय मला?
माल तर नांदगाव चाललाय.
नांदगावला चाललेला आहे. काय किंमत सांगितली सुरुवातीला?
आम्ही त्यांनी 6000 सांगितलं, 5.75.
स्टार्टिंगला काय बोलले होते सगळ्यात आधी? 5,750.
हा, 5400 5400.
आता 5450 ने व्यवहार. तर मित्रांनो, 5450 ने व्यवहार झालाय. 5,750 सांगायचे. नांदगावला, स्टेशन नांदगाव, स्टेशन नांदगावला माल चाललाय. पिल्लं सुंदर आहेत बघा, एक नंबर माल आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघा मोठा माल आलेला आहे, निरग माल मित्रांनो. बच्चे बघा, मोठा लोट आहे. पिल्लं खूप सुंदर दिसतात मित्रांनो या ठिकाणी. मला धावण टाकून आणलेले आहे दादांनी. कुठला माल आहे?
मनमाड मनमाड मनमाड.
मनमाड. तर मित्रांनो, मनमाडचा माल आहे. तुम्ही येत ना इकडे? मनमाडचा माल आहे मित्रांनो. मनमाडवरून sakri मार्केटला एवढ्या लांबून sakriला का बरं आला विकायला मग?
मार्केट चांगलं आहे, कोकराचा बाजार आहे, त्याच्यामुळे मग.
कोकरांचा बाजार आहे, कोकरा घ्यायला गर्दी जास्त राहते बघ.
हो हो, 5000 रुपये
काय किंमत सांगितली? काय किंमत मागितली?
मागितले, 3.5 ना.
तर मित्रांनो, 5000 सांगायचे, 3.5 ने मागितलेत. मनमाडवरून आले, तेवढ्या लांबून sakriला आलेत. कारण की मित्रांनो कसं आहे, इतर मार्केटपेक्षा सध्या sakriला गर्दी खूप मोठ्या प्रमाणात राहते. मार्केट मोठं होऊन चाललंय मित्रांनो हळूहळू. sakri एक नंबर आणण्याचा प्रयत्न करणार आहोत आपण पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण जगमध्ये. मार्केट बघा, मार्केटमध्ये असा माल आलेला आहे ना, हा जवळजवळ बंदिस्त मेंढी पालन मधला माल आहे, फार्मवरचा माल आहे. थोडक्यात म्हणजे फार्मवरचा माल आहे मित्रांनो. टोटल माल सेट आहे, म्हणजे तुम्हाला घरी जाऊन काही करायची गरज राहणार नाही. काय किमतीला मागितला शेवट?
शेवट 3500 न मागितला तो.
केवढी अपेक्षा आहे मग आपल्याला?
आम्हाला 4000ची अपेक्षा आहे.
4000ची अपेक्षा आहे शेवट शेवट.
हो.
तर मित्रांनो बघा, 3500 ने मागून घेतलेला आहे, 4ची अपेक्षा आहे. पिल्ल सुंदर आहेत मित्रांनो, माल मस्त आहे बघा, एक नंबर माल या ठिकाणी. मित्रांनो या ठिकाणी बघा शेळी आणि लहान पिल्लं विकायला आलेले आहेत. पिल्लं का पिल्लं खूप सुंदर आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी शिरोई पॅच मधल्या शेळ्या आहेत. माल एक नंबर आहे मित्रांनो. हा शिरोई पॅच मधल्या याला शेळ्या म्हणतात. आणि पिलू आहे, या शेळीचं पिलू आहे काय? इस बकरी का बच्चा आहे क्या? तर मित्रांनो या चॉकलेटी शेळीचं पिल्ल आहे. काय किंमत सांगितली याची? याची काय किंमत सांगितलेली आहे?
8,000.
8000 रुपये.
8,000.
केवढ्या मागणी झाली?
7,000.
काय अपेक्षा मग? अपेक्षा किती?
नहीं मालूम, अभी देखते ना, अभी मांगेंगे जब मालूम गिरेगा.
तर मित्रांनो बघा 8000 रुपये सांगायची किंमत आहे, अजून मागणी झालेली आहे. 7000 पर्यंत मागितलेली सांगतात ते. त्याच्या खाली पिलू मित्रांनो, पिलू खूप सुंदर आहे, माल मस्त आहे बघा, एक नंबर माल आहे. शेवट शेवट ते काय 8,000च्या आसपास सोडून देतील शेळी. थोडंसं वय झालेलं वाटतंय, पण शेळी चांगली मित्रांनो, एक नंबर शेळी. तर मित्रांनो दादांनी या ठिकाणी दोन पिलं खरेदी केले. पिलं का पिलू खूप सुंदर आहे. एक लहान पिलू घेतलेला आहे. याची काय किंमत सांगितली होती मोठ्याची?
2000 रुपये.
2000 रुपये.
2000, 2000ला.
केवढ्याला घेतलंय मग? 2000ला. आणि लहान पिलू त्याची काय किंमत सांगितली होती?
1000 रुपयाला. यांनी 2200 रुपये.
2200. दाखवा एकदा पिलू. तर मित्रांनो बघा 2200 रुपये सांगायची किंमत होती, 1000 रुपयाची खरेदी. पिलू एक नंबर आहे बघा. आणि 2000ला एक पिलू घेतलेला आहे. माल मस्त आहे बघा, माल सुंदर. तर मित्रांनो दादांनी sakri बाजारातून एक bokad खरेदी केलाय. पिलू बघा, पिलू मोठा आहे, पिलू सुंदर आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती?
3,000.
कितीला घेतलाय मग?
2400.
तर मित्रांनो 3000 रुपये सांगायची किंमत होती, 2400ची खरेदी. पिलू सुंदर आहे बघा, माल मस्त आहे मित्रांनो. 2 मिनिटं 2 मिनिटं थांबा. तर मित्रांनो दादांनी sakri बाजारातून एक पिलू खरेदी केले. असं मोकळं दाखवा ना. bokad आहे का? bokad आहे मित्रांनो, एक नंबर माल आहे बघा. काय किंमत सांगितली होती सुरुवातीला त्यांनी?
1000 रुपये.
ते केवढ्याला बोलले होते?
1500.
1500. केवढ्याला घेतलं? 1000ला.
1000 रुपये.
तर मित्रांनो 1500 सांगायची किंमत होती, 1000ची खरेदी. पिलू छान आहे बघा. आणि दादांनी या ठिकाणी 4 bokad खरेदी केले. हा थोडासा मोठा माल आहे, एक नंबर माल आहे. यांची काय किंमत सांगितली होती?
यांचे सांगितलं तर 8,000 रुपये.
8000 रुपये 4 इंचे.
नाही, 6,000ला घेतलेले.
6000ला घेतले.
हा हा हा.
8000 सांगायची किंमत होती ना. तर मित्रांनो 8000 सांगायची किंमत होती, 6000ला घेतले म्हणजे 1500 रुपये कान माल पडला होता. 2000 रुपये कान माल सांगायची किंमत होती. पिल्लू सुंदर आहे बघा, माल मस्त मित्रांनो. तर मित्रांनो sakri बाबांनी बाजारातून एक मोठा कोकरू घेतलाय बघा. महिन्याचा आहे का? महिन्याचा पुढचा माल आहे मित्रांनो, एक नंबर माल आहे बघा. 2-1 महिन्याचा असेल. काय बोलले होते व्यापारी सुरुवातीला तुम्हाला?
आपलं ठेला रे बसले.
केला रे ना मग 3.5 बोलले होते. केवढ्याला घेतला मग आता?
2500.
2500ला. तर मित्रांनो 3500 सांगायची किंमत होती, 2500ची खरेदी. पिलू सुंदर आहेत बघा मित्रांनो, माल मस्त आहे. तर मित्रांनो sakri बाजारातून दादांनी एक bokad खरेदी केलेला आहे. bokad आहे ना, पिलू बघा, पिलू खूप सुंदर आहे मित्रांनो. गावरान जातीमध्ये माल आहे. काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने?
व्यापाऱ्याने 2000 सांगितले होते.
केवढ्याला घेतलं मग?
1100ला घेतलं.
तर मित्रांनो, 2000 सांगायची किंमत होती, दादांनी 1100ला खरेदी केलेलं. पिलू सुंदर आहे बघा मित्रांनो, माल मस्त. तर दादांनी sakri बाजारातून दोन पिलू खरेदी केले. पिलू बघा, पिलू सुंदर आहेत मित्रांनो, एक नंबर माल आहे. काय किंमत बोलली होती त्याची?
1000.
ते केवढे बोलले होते विकणारे?
ते 1500.
1500, 1000ला घेतलेले.
हा.
आणि याचे काय बोललेले होते?
याचं 1100 बोलले होतं, मग 1300 घेतलं.
1300 बोलले होते, 1100ला घेतलेले. तर मित्रांनो बघा, 1500 सांगायची किंमत होती, 1000ला घेतलेले. 1300 सांगायची किंमत होती, 1100ला घेतले. पिलू सुंदर आहेत बघा मित्रांनो, माल मस्त आहे. तर मित्रांनो, दादांनी sakri बाजारातून पिलू खरेदी केलेले आहे. माल मस्त आहे बघा, मोठा माल आहे मित्रांनो, एक नंबर माल आहे. काय किंमत बोलले होते व्यापारी?
हे व्यापारी का ना 2200 रुपये म्हणायचे.
केवढ्याला घेतलंय मग आता हे?
900.
तर मित्रांनो, 2200 रुपये सांगायची किंमत होती, 900ची खरेदी. पिलू सुंदर आहे बघा मित्रांनो, माल मस्त आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे sakri मार्केटला शेळ्या, मेंढ्या आणि बोकडांचे भाव होते. आशा करतो आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.